पुणे विभागातील पोलीस खात्यात महिलांसोबत जे काही झालं आहे त्या प्रकरणात आदरणीय अंजलीताई आंबेडकर आणि सुजातदादांनी तब्बल रात्रभर पोलीस स्टेशनमध्ये धरणे देऊनही पोलीस प्रशासनाने जी महिलांसोबत मुजोरी केली आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे महिलांच्या बाबत पोलिसांचं धोरण काय आहे याचा निषेध न करता आम्ही सद्भावना म्हणून तुमच्यापर्यंत पोचू इच्छितो की सदरक्षण आहे फल निद्रण आहे हा अप्रत्यक्षपणे पोलिसांचा धर्म आहे, प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे पोलिसांचा धर्म आहे.
उभे राहा, असं बरोबर येते, फिरून जा.
आम्ही तुम्हाला राखी बांधली किंवा नाही बांधली तरीसुद्धा तुमचं रक्षण करणं आमचं कर्तव्य आहे आणि तुम्ही ते सदैव तत्पर राहून करतच असता. परंतु काही अपरिहार्य प्रकार असेही घडतात की जिथे आम्हाला अपेक्षा असूनही तो न्याय आम्हाला महिलांना भेटू शकत नाही. आणि याचा एक संदेश म्हणून, एक सद्भावनेचा संदेश म्हणून कदाचित पोलीस विभागाला महिलांची याचना आक्रोश समजला नसेल तर आम्ही आमचा राखी बांधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आदरणीय अंजलीताई आदेशाच्या प्रमाणे आम्ही तो करत आहोत. माननीय अधिकारी साहेबांनी, आमच्या कर्मचारी साहेबांनी, सर्व आमचे दादा बंधू तिथे बसलेले आहेत, राजूदादासारखे कर्मचारी आहेत, साहेबांसारखे आहेत, सदोदित आम्हाला महिलांना सन्मान देत असतात. आम्ही आमच्या तालुक्यात पाहत असतो, आमच्यासाठी नेहमीच त्यांची भूमिका आग्रही असते, न्याय देण्याची असते. परंतु काही ठिकाणी असंही घडतं की ते न्यायप्रणालीनुसार नसतं किंवा महिलांच्या सन्मानाला गालबोट लावणार असतं. असे प्रकार पुढे घडू नये यासाठी आदरणीय अंजलीताई आंबेडकर साहेबांनी आपल्याला जो आदेश दिला आहे, जो संदेश दिला आहे तो तुमच्यापर्यंत वाचून दाखवणं आम्ही आमचे कर्तव्य समजतो. आमच्या आजच्या या कार्यक्रमाला आमच्या तालुका अध्यक्ष आदरणीय शामस्करताई, त्याचबरोबर आमचे वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय आमचे दादा, त्याचप्रमाणे तारुकार साहेब, त्याचप्रमाणे आमचे पत्रकार साहेब anand Bodade, आमच्या संबंधित सगळ्या महिला भगिनी इथे उपस्थित झालेलो आहोत. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवून आमचं कर्तव्य समजतो. ताई साहेबांनी आपल्यासाठी एक पत्र दिलेलं आहे. वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने एक संदेश आहे. वंचित बहुजन महिला आघाडी राखी पौर्णिमा तसेच संबंधित पोलीस विभागाला पोलिसांना आव्हान. संदर्भ क्रमांक, बहिणीचे रक्षण करणे हे भावाचे कर्तव्य आहे अशा मानणाऱ्या भारतीय समाजातील सर्व पोलीस बंधुभावांनी स्त्री पुरुष समानतेच्या दृष्टिकोनातून विचार करत असल्यामुळे आम्ही महिला अबला असतात असे आम्ही मानत नाही. त्यामुळे भावांनी बहिणीचे रक्षण करावे ही अपेक्षा हा विचारही आम्ही करत नाही. आताचे सरकार हे भारतीय संस्कृतीच्या नावावर मोठ्या प्रमाणात संस्कृतीचे उदात्तीकरण करत असते, स्त्रीला मातेचा दर्जा देत असते. त्यामुळे या सरकारच्या कर्मचाऱ्यांना राखी पौर्णिमा या सणाचे महत्त्व कदाचित माहीतच असेल. राखी पौर्णिमा हा सण नुकताच साजरा झालेला आहे, आपण सर्वच जाणतो. या निमित्ताने वंचित बहुजन महिला आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आपल्या जवळील पोलीस ठाण्यात जाऊन सोमवार अकरा ऑगस्ट ते बारा ऑगस्ट रोजी पोलिसांना, महिला आणि पुरुष पोलिसांना भगिनी भावाने राखी बांधावी असे आवाहन आम्ही पक्षाच्या वतीने करत आहोत. आपला समाज राखी पौर्णिमा साजरा करत असला तरी काही भाऊ हे रक्षक बनण्याऐवजी भक्षक बनतात, हे आपण सर्वांनी पाहिलं आहे, अनुभवलं आहे. हेही आपण अनुभवतो. पुणे पोलीस खात्यातील कर्मचारी महिलांशी दादागिरीने वागले व त्याविरुद्ध न्याय मागायला आलेल्या स्त्री पुरुष नागरिकांशी बंधुभावाने वागले नाहीत, हे आपण बघितलेच आहे आणि हा आपला सर्वत्र नेहमीचाच अनुभव आहे. स्त्रियांच्या सन्मानाची आणि समानतेची भाषा समजत नसेल तर निदान रक्षाबंधनाची तरी भाषा आपण समजून घ्याल अशी आपणाकडून अपेक्षा करतो. त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना स्त्री पुरुष नागरिकांच्या मानवी हक्कांचे संरक्षण करणाऱ्या त्यांच्या कर्तृत्वाची जाणीव करून देण्यासाठी बंधुभावाने आम्ही आपणास राखी बांधू इच्छितो, असं भाईसाहेब म्हणतात. यामागे त्यांचं एकच उदात्त धोरण आहे. आम्ही कदापिही म्हणणार नाही.